नाही. हा माझ्या मायमाऊलींना बहिणींना शब्द आहे, माझ्या भावांना पण शब्द आहे. आता हे माझ्या मायमाऊलींना दिल्यानंतर विरोधक काय म्हणतायत, अरे ही बहिणीलाच देते, भावाला काहीच दिना. भावांनाही निर्णय घेतला. माझा भाऊ शेतीवाडी करत असताना, संत्रा पिकवत असताना, आमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, जे काही त्याला पीक घ्यायचं आहे, भाजीपाला असेल, फुलशेती असेल, फळबागा असेल, ते पिकवण्याच्या करता त्याला इलेक्ट्रिक पंपाला कनेक्शन लागतं विजेचं. विजेचं 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर, 14,900 कोटी रुपये वर्षाचं 44 लाख शेतकऱ्यांचं बिल येतं. मी महावितरणला सांगितलं, आम्ही तुम्हाला 14,900 कोटी वर्षाला देतो, माझ्या शेतकऱ्यांचं बिल माफ करून टाका. आता तुमचं बिल माफ, 3, 5, 7.5च्या मोटरचं माफ. एवढ्यावरच थांबलो नाही, एवढ्यावर थांबलो नाही. तुमचं म्हणणं आहे की आम्हाला रात्री नका, दिवसा वीज द्या. काय आठवड्यातले निम्मे दिवस रात्री, निम्मे दिवस दिवसा. आणि मलाही पटतं, मी पण शेतकरी आहे. मी माझ्या इथं ऊसाची शेती, माझ्या इथं आंब्याचा फळबाग, माझ्या इथं डेअरी, सगळे व्यवसाय आहेत. मग दिवसा वीज मिळण्याच्या करता आता 9,500 मेगावॉट सोलरवर वीज तयार करायचा ऑर्डर देऊन टाकली. काम जोरात चालू आहे, वर्षभरात काम होईल. काटोलकरांनो, नरखेडकरांनो, आता इथून पुढं वर्षांनी तुम्हाला सूर्यप्रकाश उगवला की जाऊन मोटरचं बटन दाबायचं, सूर्यास्त झाला की मोटर बंद करायची, घरी यायचं. घरातल्या बायको मुलांच्या मध्ये रात्रीचं जेवण करून मुलाचं मुलीचं कसं शिक्षणाचं चाललंय, खुशाली, नातेवाईकांची विचारपूस करायची आणि रात्री घरामध्ये थांबायचं. अशा पद्धतीचा निर्णय आम्ही या maharashtra तल्या शेतकऱ्यांच्या करता घेतलाय. आता आलेलं लाईट बिल येणारच नाही, नवीन लाईट बिल भरायचं नाही. मागच्यांचाही विचार करू नका, मागच्यांचं काय करायचं ते माझ्यावर सोडवा. तुम्हाला कोण लाईनमन तुमच्या विजेचं कनेक्शन तोडायला येणार नाही. हे आमच्या भावांना दिलं की नाही? एवढ्यावर नाही थांबलो, भावांना अजून दिलं. काही भावंड म्हणली, दादा आम्ही आता दुधाचा व्यवसाय सुरू केलाय, पण आम्ही दुधाचा व्यवसाय सुरू करायला आणि दुधाचे भाव पडायला एकच गाठ पडली, कावळा उठायला फांदी तुटायला गाठ पडावी तशी. मग काहीतरी मार्ग काढा.
अधिकाऱ्यांना बोलवलं, कॅबिनेट पुढे प्रस्ताव नेला, म्हटलं आता 30 रुपये दर चाललाय ना, सरकारच्या तर्फे गाईच्या दुधाला 5 रुपये अनुदान जास्त का, तर माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला परवडावं, त्याचा प्रपंच चालावा, त्याचं घर चालावं, त्याची शेतीवाडी, त्याला गोमूत्र आणि खतं मिळावीत, याकरता निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी सुरू केली. अजून माझ्या काटोल नरखेडमध्ये थोडा दुधाचा व्यवसाय कमी आहे, भंडाऱ्यामध्ये चांगला आहे, गोंदियाला बरा आहे. तशा पद्धतीनं तुम्ही पण करा ना, तुमच्याकडे पण बऱ्यापैकी त्या ठिकाणी हिरवं. त्या भगिनीला भोवळ आली असेल तर डॉक्टर कुणी असेल तर जरा तिला बाजूला घ्या, गरम झालंय त्याच्यावर भोवळ येऊ शकते. पोलीस जरा बघा, महिला पोलिसांना पाठवा, महिला पोलिसांना. तर भगिनींनो, माय माऊलींनो, करू आपण व्यवस्था, तुम्ही काही काळजी करू नका, तुमचा भाऊ तुमच्या समोर आहे, तो काही तिला पाणी द्या, त्यांना पाणी द्या, पाण्याची बाटली द्या. तर अशा पद्धतीनं दुधाला पण आपण माझ्या भावांना मदत केली आहे. त्याच्यामध्ये माझी मुलं मुली शिकतायत, त्यांना प्रशिक्षण घेण्याच्या करता वेतन हे आपण आता 12वी वाल्याला 6,000 रुपये, डिप्लोमावाल्याला 8,000 रुपये आणि डिग्रीवाल्याला 10,000 रुपये हे सुरू केले. तुम्हाला प्रशिक्षण देतोय सरकारच्या तर्फे, त्याला सर्टिफिकेट देणार आणि त्याच्यातून आपल्याला कुठं ना कुठं चांगल्या प्रकारची नोकरी मिळेल. हा कार्यक्रम आपला mahayuti चा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच्याकरता काम करतोय. या योजना तुमच्या करतायत आणि जनसन्मान यात्रा ही काही फिरण्याकरता नाही. ज्या योजना चांगल्या चांगल्या आम्ही कालच्या अर्थसंकल्पात maharashtra तल्या महिलांच्या करता, बांधवांच्या करता, मुला मुलींच्या करता आणलेल्या आहेत, त्या योजना तुम्हाला कळल्या पाहिजेत. नाहीतर कागदावर राहून काय उपयोग आहे? त्याचा लाभ तुम्हाला मिळाला पाहिजे, त्या लाभातनं तुम्हाला बळ मिळालं पाहिजे. ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे आणि ती भूमिका सांगण्याच्या करता मी आपल्या सगळ्यांच्या परिसरामध्ये आलेलो आहे. माय माऊलींनो, एवढ्यावर नाही, सध्या maharashtra त पाऊस कमी अधिक पडतोय, त्याचं नुकसान माझं संत्र्याच्या बागांचं झालं, त्याची गळती आजच सुरेखाताई आणि मी mumbai वरून इकडे येत असताना सुरेखाताई ठाकरे मला सांगत होत्या, आता देखील मला निवेदन माझ्या बांधवांनी दिलेलं आहे, शेतकऱ्यांनी दिलेलं आहे, त्याच्याबद्दलचे पंचनामे करण्याच्या सूचना या मी कलेक्टरांना सगळ्या अधिकाऱ्यांना देतो. माहे, जुलै आणि ऑगस्टमध्ये जो पाऊस पडला सततचा आणि त्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या संत्रा, मोसंबी, फळाची गळ झालेल्या पिकांचे पंचनामे हे करण्याच्या बद्दलचा आदेश काढलेले आहेत. ते काम लवकर त्या ठिकाणी करतो, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये आम्हाला मदत करता येईल. पीक विमा 1 रुपयामध्ये तुम्हाला दिलेला आहे. माझ्या शेतकऱ्याला, माझ्या बळीराजाला चांगल्या प्रकारे जीवन जगता यावं, कुठल्याही परिस्थितीत त्यांनी आत्महत्येचा विचार करता कामा नये, ह्या पद्धतीचा जवळपास 75,000 कोटी रुपयाच्या योजना आपण राज्याला चांद्यापासून बांद्यापर्यंत सगळ्यांच्या करता आणलेल्या आहेत. त्याचा फायदा माझ्या मायमाऊलींनी ह्या निमित्तानं घ्यावा, माझ्या बांधवांनी घ्यावा. आणि ह्याच गोष्टी सांगण्याच्या करता मी आज जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं इथं आलोय. मला तुम्हाला सांगायचं आहे, ही जनसन्मान यात्रा कशा करताय? आम्ही जनसेवक आहोत, प्रफुलभाई जनसेवक आहेत. त्याच्यामध्ये जे जे प्रतिनिधित्व करतात ते जनतेचं सेवक म्हणून काम करतात. आणि आज आम्ही जनसेवक या नात्याने जनतेचा सन्मान, मायमाऊलींचा सन्मान, माझ्या बांधवांचा सन्मान करण्याच्या करता आलोय, म्हणून त्या यात्रेला जनसन्मान यात्रा. ही यात्रा वाया घालून देऊ नका, ते तुमच्या हातात आहे.